यानंतरची बातमी आहे चंद्रपूरमधून. चंद्रपुरामध्ये विदर्भ स्तरीय पहिलं ओबीसी महिला अधिवेशन ओबीसींसाठी सामाजिक विषयांवर बनणार आहे. आदर्श आचारसंहिता या अधिवेशनाकरिता विदर्भातील सर्व 11 जिल्ह्यातून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सामाजिक चळवळीतील महिला या उपस्थित होत्या. या ओबीसी महिला अधिवेशनामध्ये महिलांशी निगडित विविध विषयांवर सुद्धा चर्चा करून ठराव पारित करण्यात आलेले आहेत.
चंद्रपुरात पहिल्यांदाच ओबीसी महिला अधिवेशन होत आहे. विदर्भातील हा पहिला अधिवेशन आहे. चंद्रपूरच्या जनता महाविद्यालयामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ओबीसी महिला जे अधिवेशन आहे त्याचे जे आयोजक आहे डॉक्टर अशोक जीवतोडे ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की नेमकं आयोजन जे अधिवेशन आहे त्यामध्ये काय हे होणार आहे.
आपल्या विदर्भातील पहिलं महाअधिवेशन महिलांचं या ठिकाणी 11ही जिल्ह्यातील महिला एकत्रित होऊन काही सामाजिक प्रश्नावर चर्चा करणार आहेत. आणि मुख्य म्हणजे स्वर्गवासी वैष्णवी हगवणे आणि त्यासारख्या ज्या महिलांचा बळी हुंडाबळी गेला त्या सर्वांना श्रद्धांजली देऊन अशा सर्व केसेस गव्हर्नमेंटनी फास्टॅग कोर्टात चालवाव्या असं या ठिकाणी आम्ही ठराव मांडणार आहोत. त्याचबरोबर राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी जे काही ओबीसी समाजासाठी GR काढले, जातनिहाय जनगणना काढण्याबाबत फार मोठा निर्णय केंद्र सरकारने घेतला, त्याबद्दल केंद्र सरकार, राज्य सरकार या दोघांचेही अभिनंदन या ठिकाणी होणार आहे. आणि याचबरोबर महिला नेतृत्व समोर यावं, सामाजिक असो किंवा राजकीय असो, सर्व जिल्ह्या जिल्ह्यातून महिलांचं नेतृत्व समोर यावं ही अपेक्षा या अधिवेशनातून आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
अनवर शेख, Jai Maharashtra News, चंद्रपूर.
विदर्भस्तरीय महिला अधिवेशन आज चंद्रपूरमध्ये होऊ घातलेलं आहे. या अधिवेशनाच्या अनुषंगाने मी या ठिकाणी असं म्हणू इच्छिते की हे अधिवेशन खऱ्या अर्थाने सर्व महिलांकरिता मार्गदर्शक होणार आहे आणि महिलांचे जे काही प्रश्न आहेत, ओबीसी समाजातील जे काही प्रश्न आहेत ते आम्ही आमच्या अधिवेशनाच्या माध्यमातून सरकारपुढे मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करू.